नमस्कार मंडळी, मी वैभव सोमारे स्वागत करतो माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनलवर. आत्ताच बेनाडीला नुकतंच मैदान झाले, त्याचा निकाल आपल्या हाती आलेला आहे. चला तर बघूया आपण बेनाडीचा निकाल कुठं कुठं आहे. त्याबरोबर आदत गट, ब गट आणि जनरल गट तिन्ही गटाचा निकाल तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिला बघूया आदत दुसरा निकाल. बाबर शेठ किंग पिंट्या आणि MT बैजा, गाडीवान होते बबलू बस्तवाडे. 2 नंबरला बाळूदादा हजारे यांचा गण्या आणि अवधूत दुबले, गाडीवान होते रावदादा चौगुले. आणि 3 नंबरला काय कळालं नाही, फक्त देवा केंगारे इतकंच कळालेलं आहे. तर आपण बघूया आता ब गटाचा निकाल. ब गट सुरेश नाना खोत स्वतः जोडणी बकासूर आणि सुलतान, गाडीवान होते शानूरबाई. 2 नंबरला होतं सोनके शेठ आणि बंडामामा सिद्धेवाडी यांचा सर्जा, गाडीवान आहेत स्वतः बंडामामा. 3 नंबरला बघूया बाळूदादा हजारे यांचा गजा आणि अनिल मगदूम भिलवडी यांनी गाडीवान होते रावदादा चौगुले. तर आता आपण बघूया सगळ्यांना ज्या गटाची आतुरता होती तो गट 71,000चा मानकरी, 71,000चा मानकरी कोण झालाय बघूया चला. तर 71,000चा मानकरी झालाय महेश पाटील यांचा सुंदर्या आणि पाटील डेरी भिलवडी यांचा ब्रेक पहिल, गाड्यावर होते तुकाराम हुलगे. तर 2 नंबरला विजय लवले सराटी स्वतः तांबडा हरण्या चिमण्या, गाडीवर होते संजू अण्णा आगळगावकर. तर 3 नंबरला बाळूदादा हजारे यांचा हेलिकॉप्टर बैजा आणि अजिंक्य कोपर्टे लिंगनूर यांचा रावण, गाडीवर होते रावदादा चौगुले. तर 4 नंबरला बघूया अरुण टोपकर बैजा आणि अरुण टोपकर यांचा बैजा आणि ताशा पाटील यांचा म्हैसाळ गुंड, गाडीवर होते संतू पांढरे. हे होतं बेनाडी मैदानचं निकाल. तर चॅनलवर तुम्ही जर नवीन असला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.